Ramakant achrekar असे कोच ज्यांनी sachin tendulkar सारख्या खेळाडूला घडवलं, पण त्यांचा आणखी एक शिष्य जो त्याच्या खेळापेक्षा जास्त इतर गोष्टींसाठी चर्चेत राहिला, तो म्हणजे vinod kambli. आचरेकर सरांच्या ब्याण्णव्या जयंतीनिमित्ताने शिवाजी पार्कवर त्यांच्या स्मारकाचं अनावरण करण्यात आलं. यावेळी सचिन विनोद कांबळीला बघताच त्याला भेटण्यासाठी गेला. सचिनने विनोदची विचारपूस केली, मात्र या दरम्यान विनोद भावूक झालेला दिसून आला. व्हायरल व्हिडिओत खुर्चीवर बसलेल्या विनोदला उठून सचिनला मिठी मारायची इच्छा दिसत होती. त्यासाठी विनोद सचिनचा हात धरून उठायचा प्रयत्न करत होता, मात्र कांबळीला काही उठता आलं नाही. एकेकाळी त्याला सचिनपेक्षा वरचढ मानलं जायचं. एकेकाळी स्वतःच्या स्टाईलने आणि खेळाने लोकांच्या भुवया उंचवणाऱ्या या खेळाडूची अवस्था अशी कशी झाली हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं गाजावाजा. विनोद कांबळीचे वडील गणपत कांबळी हे मेकॅनिक होते आणि फास्ट बॉलर सुद्धा. सुरुवातीला ते मुंबई क्लब सर्किटसाठी cricket खेळायचे. vinod kambli यांना cricket चं बाळकडू वडिलांकडूनच मिळालं असावं. घरापासून शाळा लांब होती, त्यात cricket किट घेऊन लोकलने प्रवास करणं तापदायक होतं. घर लांब पडतंय म्हणून sachin tendulkar काकाकडे राहायला गेला होता. तसंच पण कुठल्या नातेवाईकाकडे नाही, तर वयाच्या बाराव्या वर्षी vinod kambli मित्राकडे राहायला गेला होता, फक्त cricket साठी. शारदाश्रम शाळेकडून खेळताना तेंडुलकर आणि कांबळी यांनी सहाशे चौसष्ट धावांची पार्टनरशिप करून विश्वविक्रम केला होता. vinod kambli तीनशे एकोणपन्नास धावावर नाबाद होता. फक्त बॅटिंगने नाही तर बॉलिंगने सुद्धा विनोदने सर्वांना त्याच्याविषयी चर्चा करायला भाग पाडलं होतं. सदतीस धावा देऊन सहा विकेट असा त्याचा स्पेल होता. कांबळीच्या भेदक गोलंदाजीमुळे सेंट झेवियरचा संघ एकशे चोपन्न धावात ऑल आउट झाला होता. sachin आणि विनोद यांनी मुंबईच्या प्रसिद्ध कांगा लीगमध्ये एकत्र डेब्यू केला होता, पण विनोदला हा डेब्यू सहजासहजी मिळाला नव्हता. सिनियर cricket क्लबमध्ये एंट्री मिळावी म्हणून वडील गणपत कांबळी हे विनोदला एका वरिष्ठ क्लबच्या सचिवाकडे घेऊन गेले होते. त्या सचिवाने विनोदकडे एक कटाक्ष टाकला आणि म्हणाला, फास्ट बॉलर याचा जीव घेतील, या मुलाचा आमच्यासोबत खेळण्याचा धोका मी घेऊ शकत नाही. तो सचिव विनोदच्या वडिलांचा जुना मित्र होता. तीन तासांच्या चर्चेनंतरही त्यांनी कांबळीला एंट्री देण्याचं मान्य केलं नाही. त्या भेटीनंतर रविवारी कांगा लीगची मॅच होती. विनोदचा मित्र सचिन जॉन राईट क्लब या टीमकडून खेळत होता. विनोद ही मॅच पाहायला गेला होता. योगायोगाने त्या टीमला त्याचा प्लेईंग इलेव्हनसाठी अकरावा खेळाडू सापडला नाही. त्या टीमच्या कोचने विनोद कांबळीबद्दल ऐकलं होतं, म्हणून विनोदला त्या टीममध्ये सहभागी करण्यात आलं. विनोदने डेब्यू मॅचमध्ये झटपट ऐंशी धावा केल्या. ज्या क्लबच्या अधिकाऱ्यांनी त्याला क्लबमध्ये घेण्यासाठी नकार दिला होता त्या क्लबच्या फास्ट बॉलर्सना विनोदने अक्षरशः झोडलं होतं. जिथे सचिनने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली गुजरात विरुद्धच्या रणजी cricket मध्ये डेब्यू केला होता, तिथे कांबळीला डेब्यूसाठी वर्षभर वाट पाहावी लागली आणि त्यांनी सुद्धा गुजरात विरुद्धच रणजी cricket मध्ये पदार्पण केलं, पण तेही पहिल्या मॅचमध्ये पहिल्याच बॉलला सिक्स मारून. एकोणीसशे एकोणनव्वद साली तेंडुलकर पाकिस्तान दौऱ्यात वकार अक्रम यांच्या पेस बॉलिंगचा सामना करत होता. त्यावेळी कांबळीची आशियाई करंडक स्पर्धेसाठी अंडर नाईन्टीन संघात निवड झाली होती. तेव्हा त्याचा सहकारी खेळाडू होता saurav ganguly. रणजी खेळल्यानंतर तीन वर्षातच विनोद कांबळीला टीम इंडियाकडून खेळण्याची संधी मिळाली. पहिल्या सात टेस्ट मॅचमध्ये चार शतकं झळकावून त्याने आपली क्षमता सिद्ध केली.
घरच्या मैदानावर म्हणजे वानखेडेवर इंग्लंड विरुद्ध त्याने दोनशे चोवीस धावा केल्या. त्यानंतर दिल्लीत झिम्बाब्वे विरुद्ध त्याने दोनशे सत्तावीस धावा केल्या. या डबल द्विशतकानंतर कांबळीने पुढच्या श्रीलंकेविरुद्धच्या कसोटी सामन्यात जुलै एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये एकशे पंचवीस धावांची शतकी खेळी केली. महत्त्वाचं म्हणजे कांबळीने ही तीन शतकं वेगवेगळ्या देशांविरुद्ध झळकावली होती. करिअरच्या सुरुवातीलाच कांबळीने हा जोरदार खेळ दाखवला होता. टेस्टमध्ये फक्त चौदा डावात एक हजार धावा करणारा तो पहिला भारतीय खेळाडू ठरला. त्याशिवाय स्वतःच्या बड्डेच्या दिवशी शतक मारणारा जगातला पहिला खेळाडू म्हणून विक्रम सुद्धा विनोद कांबळीच्याच नावावर आहे. वयाच्या तेवीसव्या वर्षी केवळ सतरा टेस्ट मॅचेस खेळल्यानंतर त्याला टीममधून वगळण्यात आलं. त्यानंतर कांबळीचं स्टारडम लवकर कमी होऊ लागलं. तो पुन्हा इंडियन टेस्ट टीममध्ये परतला नाही. त्याने त्याच्या कारकिर्दीतली शेवटची टेस्ट मॅच आठ नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी कटक येथे न्यूझीलंड विरुद्ध खेळली होती. एकोणीसशे शहाण्णवचा वर्ल्ड कप इडन गार्डन्सवर श्रीलंकेविरुद्ध उपांत्य फेरीचा सामना सुरू होता. अचानक भारताचा डाव गडबडला. यावेळी कांबळी ड्रेसिंग रूममध्ये रडत जाताना दिसला. याच सामन्यानंतर कांबळीचं करिअर उतरणीला लागलं. एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार या दरम्यान कांबळी त्याची शेवटची वन डे मॅच खेळला. क्रिकेटमध्ये हवं तसं यश मिळालं नाही म्हणून नंतर विनोद कांबळीनं चित्रपटांमध्ये सुद्धा आपलं लक आजमावून पाहिलं, पण तिथेही जैसे थे असं म्हणायचीच पाळी आली, कारण ते सिनेमे फ्लॉप झाले. त्यानंतर बऱ्याच वर्षांनी एका इंटरव्ह्यूमध्ये विनोद कांबळींनी मला सुद्धा फॅमिली आहे, त्यांना सांभाळण्यासाठी नोकरीची गरज आहे असं बोलून दाखवलं होतं. मग मुंबई cricket असोसिएशनला प्रशिक्षक पदासाठी नोकरी देण्याची विनंती केली होती. या कामासाठी मला दारू सोडावी लागली तरी मी सोडून देईन असं तो म्हणाला होता. त्यानंतर दोन हजार तेरामध्ये कांबळीला हृदयविकाराचा झटका आला होता. तेव्हापासून तो cricket, टीव्ही आणि सिनेमाच्या पडद्यापासून जवळजवळ गायब होता. मग काही महिन्यांपूर्वी विनोदला चालता सुद्धा येत नाहीये असा व्हिडिओ व्हायरल झाला. आता त्याची आणि सचिनची झालेली भेट आणि सचिनला मिठी मारण्यासाठी त्याचाच हात धरून उठण्याचा केलेला प्रयत्न आणि तरीही उठता न येणं यामुळे तो पुन्हा चर्चेत आलाय. त्याच्यासाठी नेटकरी चिंता व्यक्त करतायत. जर विनोद कांबळीला सुरुवातीलाच मिळालेला फॉर्म पुढे कंटिन्यू राहिला असता तर आज सचिनसोबत त्याचं सुद्धा नाव घेतलं गेलं असतं. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.